आपल्याला जशी पत्नी त्याला धर्मपत्नी आहे. महादेव शंकर गृहस्थ आहेत. तो भोगी भी आहे, त्यागी भी आहे. करही विविध विधी भोग विलासा, गणभू समेत बसई कैलासा. करही विविध विधी, सगळी प्रमाण. आणि तो भगवान शिव भजन करतो आणि त्या भजन करणाऱ्या भगवान शिवाला जनाबाईनं नाव दिले, महादेव हे नाव दिले. तर माझा प्रश्न आता ऐका, महादेव कोणाला म्हणतात? त्याच्याहून ते भजन ठरते. भजन कशाहून ठरेल? महादेवाची पाच लक्षणं सांगणार आहेत. ही ज्याच्याकडे आलेत तो भगवान शिव आहे, त्याला भजन करण्याचा अधिकार आहे, लक्षात ठेवा. एक दिवस काय झालं, माझे भगवान शिव भजन करत आहेत. तुम पुनी रात, दिवस रात्री त्यांचं अखंड खंडेना जीवन. आपली सगळी प्रमाण लागतात बरं भगवान शंकराला. अखंड खंडेना जीवन, अखंड खंडेना जीवन, रामकृष्ण नारायण, रामकृष्ण नारायण. संतत्वाला प्राप्त झाले त्याला सगळ्याला प्रमाण लागते. माझ्या तुकोबारायाला हे प्रमाण लागते, भगवान शंकराला हेच प्रमाण लागते. फक्त आपल्याला काहीच लागणार, आपलं कोणतंच प्रमाण बसणार. आपलं सीझन वारी आहे. काय काय म्हणतो, एकादशीलाच भजन करतात, बाकी कधीच करणार. एकादशीला तेवढं करायचं बस. काय काय म्हणतो, शिवरात्रीलाच महादेवाच्या मंदिरामध्ये, नंतर पुढच्या वर्षी आला तर नंतर तिकडेच गेला गावाच्या बाहेर वैकुंठाला. असं राहते का हो, मला सांगा तुम्ही. भजन करा. एक दिवस माझे भगवान शिव भजन करत आहेत. आई आलेले आहेत पार्वती माता. स्वामी अहो, सारखं तुमचं श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय. अहो वैकुंठा कैलासामध्ये सारखं तुमचं भजन चालू आहे, सारखंच चालू आहे. हे भगवान शिव, तुमचा अनुभव काय? त्याला महादेव म्हणण्याकरता हे मी व्याख्या मांडायला लक्षात ठेवा. आणि ती लक्ष महादेवाची पाच लक्षण सांगणार आहे. तुमचा अनुभव काय? रातना दिवस तुमचं सारखं भजन चाललंय हो. आमच्या उत्तम महाराजाकडे त्यांच्या मंडळी कधी म्हणले असतील, महाराज त्यांचं जीवन केवळ भजन आहे, लक्षात ठेवा. संसाराकरता कडे बघणं बंद केलंय, फक्त आतमध्ये बघणं सुरू केलंय, केवळ भजन आहे, लक्षात ठेवा. माझा शिव तसाच आहे, त्याचं सारखं भजन चालू आहे. आईसाहेबांना म्हटलं, म्हणाले प्रभू तुमचा अनुभव काय? तेव्हा आईसाहेबांनी सांगितले, उमा कहे उमे अनुभव उमा कहे मैं अनुभव अपना. सत हरि भजन जगत सब सपना. उमा कहे मैं अनुभव अपना. उमा कहे मैं अनुभव अपना. उमा कहे मैं अनुभव अपना. सत हरि भजन जगत सब सपना. ऐका.